नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सगळेजण बघत आहोत की मंत्रिमंडळाच्या विस्ताराला अखेर मुहूर्त मिळालेला आहे. म्हणजे ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांनी शपथ घेतली त्यावेळी त्यांच्यासोबत eknath Shinde आणि ajit pawar या दोघांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेतली होती. त्यालाही 7-8-10 दिवस होऊन गेले आणि खरं तर त्यावेळी इतका मोठा शपथविधीचा सोहळा आझाद मैदानामध्ये घेतला गेला, प्रचंड मोठा खर्च केला गेला आणि अवघ्या तिघांचीच शपथ घेतली गेली. खरं तर त्याचवेळी किमान 10-15 मंत्र्यांनी तरी शपथ घेणं आवश्यक होतं. तेवढं शपथ ते करायला गरजेचं होतं, परंतु ते त्यावेळी जास्त मंत्र्यांनी शपथ घेतली गेली नाही, कारण eknath Shinde यांनी म्हणजे eknath Shinde हे रुसले होते आणि त्यांचा रुसवा काढता काढता भाजपच्या नेत्यांच्या नाकी नऊ आलं आणि तो रुसवा गेला असं काय अजूनही चित्र दिसत नाही. eknath Shinde यांनी अजूनही घोळात घोळ घालून ठेवलेले आहेत, कारण त्यांना जी क्रीम मंत्रीपद हवे आहेत ती काय भाजप त्यांना द्यायला तयार नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये कसं म्हणजे आता रुसवा त्यांचा गेलाय नाही गेलाय काही असलं तरी मात्र आता शपथविधी होतोय, मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय आणि तो रविवारी नागपूरला होतोय. खरं तर तो आजच शनिवारी होणार होता, परंतु या एकनाथ शिंदेच्याच घोळामुळे तो रविवारवर शपथविधी गेलेला आहे आणि तो नागपूरला शपथविधी होतोय. आता याच्यामध्ये लक्ष लागून राहिले की eknath Shinde यांना कुठलं मंत्रिपद मिळणार, कारण त्यांनी devendra fadnavis यांच्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये ते ज्यावेळी मंत्री होते eknath Shinde, shivsena आणि shivsena आणि भाजप यांचं सरकार होतं, तर त्यावेळी eknath Shinde यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम हे खातं होतं. त्याच्यानंतर ज्यावेळी दुसरं सरकार आलं uddhav Thackeray मुख्यमंत्री असतानाचं, त्यावेळी eknath Shinde यांच्याकडे नगर विकास हे अत्यंत महत्त्वाचं असं खातं दिलं गेलं होतं. नगर विकास हे खातं कोणताही मुख्यमंत्री कोणत्याही परिस्थितीमध्ये कधीच सोडत नाहीत. नगर विकास हे खातं नेहमी जो माणूस मुख्यमंत्री पदावर असतो, जी व्यक्ती मुख्यमंत्री असते त्यांच्याच हातात ते ठेवलं जातं. परंतु uddhav Thackeray हे मात्र त्यासाठी अपवाद ठरले होते. त्यांनी मुख्यमंत्री असतानाही नगर विकास हे भलं मोठं खातं एकनाथ शिंदेंना दिलं होतं. त्यानंतर एकनाथ शिंदेने त्या बदल्यात काय केलं तर एकनाथ शिंदेंनी uddhav Thackeray यांचं सरकार पाडलं, त्यांनी गद्दारी केली. त्याच्यानंतर त्यांना त्याचं फळ असं मिळालं की ते मुख्यमंत्री झाले. त्यांनी गद्दारी केल्यानंतर ते भाजपसोबत त्यांनी संधान साधलं आणि भाजपसोबतचं सरकार त्यांनी 2.5 वर्षासाठी महाराष्ट्रात आणलं गेलं, त्यामुळे महाराष्ट्राची नाचक्की झाली वगैरे, हे तर आपण सगळ्यांनी बघितलंच. परंतु आता म्हणजे त्या 2.5 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर आता devendra fadnavis मुख्यमंत्री झालेले आहेत आणि devendra fadnavis यांच्या सरकारमध्ये आता eknath Shinde यांना उपमुख्यमंत्री पदावर काम करावं लागणार आहे. आता उपमुख्यमंत्री पद जर मिळालं, परंतु खाते कुठली मिळणार? म्हणजे त्यांना त्यांची अशी मागणी आहे की मला गृह खातं तरी मिळावं किंवा नगर विकास खातं तरी मिळावं किंवा महसूल खातं तरी मिळावं, आणि हे तिन्ही खाती मिळताना दिसत नाहीत. आणि उद्या असंच चित्र दिसणार आहे की eknath Shinde उपमुख्यमंत्री तर आहेत, परंतु त्यांना खाती जी आहेत ती म्हणावी तशी ताकदीची मिळालेली नाहीत. जे uddhav Thackeray यांनी जे एकनाथ शिंदेंना बलदंड खातं जे दिलं होतं त्याच्यापेक्षा कमी प्रतीची खाती eknath Shinde यांच्या पदरात पडतील, म्हणजे व्यक्तिगत त्यांच्या पदरात. त्याच्यानंतर त्यांचे जे मंत्री आहेत आणि त्यांचे जे मंत्री आहेत काय 8, 9, 10, 11 लोक शपथविधी घेतील त्यांच्या त्यांच्या वाट्याला येणारे, तर त्या मंत्र्यांना त्यांच्या सहकाऱ्यांना सुद्धा चांगली खाती मिळतील याची काही शाश्वती दिसत नाही. आणि त्यांच्या शिवसेने गटात, त्यांच्या shivsena गटातील, एकनाथ शिंदे गटातील जे अन्य नेते आहेत, म्हणजे अब्दुल सत्तार असतील, दीपक केसरकर असतील, यांना मंत्रिपद देण्याविषयी, तानाजी सावंत सुद्धा आहेत, यांना मंत्रिपद देण्याविषयी भाजपचा थोडासा विरोध आहे. आणि याचं कारणही योग्यच आहे, कारण हे तिन्ही मंत्री कमकुवत आहेत, त्यांनी प्रभावी कामगिरी केली नव्हती. फक्त मंत्रिपद मिरवणं आणि त्याची जी काय मलई असते ते ओरपण्यामध्येच हे तिघेजण काय सगळेच एकनाथ शिंदेचे सगळेच मंत्री किंवा eknath Shinde हा जो गट आहे तो उद्धव ठाकरेपासून दूर गेला, तो सगळाच गट संधी साधूच आहे. त्यांना ना कुठला विचार, ना त्यांची महाराष्ट्राशी काही बांधिलकी वगैरे असं काहीही नाही आहे. या उलट भाजपचे जे मंत्री आहेत किंवा त्यांचे जे आमदार आहेत ज्यांना आता मंत्रिपद मिळतील, तर हे जे सगळे लोक आहेत हे त्यांच्या विचाराशी, त्यांच्या पक्षाशी एकनिष्ठ असतात आणि भाजपचं हे संघटनात्मक काम व्यवस्थितपणे चालत असतं. आणि दुसऱ्या बाजूला devendra fadnavis यांना मुख्यमंत्री करण्यासाठी ajit pawar यांनी उघड उघड पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्यामुळे असं दिसतंय की ajit pawar आणि devendra fadnavis हे इथून पुढच्या काळामध्ये दोघं एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने सरकार चालवण्याचा प्रयत्न करतील, दोघांची चांगली गट्टी जमेल आणि हे दोघेजण मिळून eknath Shinde यांना दाबण्याचा प्रयत्न करतील. कारण eknath Shinde सुद्धा फार बिलंदर आहेत. त्यांनी मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांना फार त्रास दिलेला आहे. देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्याचे फार उद्योग केलेले आहेत. ते किती जरी ते दाखवत असतील त्यांचे फार चांगले संबंध आहेत, <clears throat> परंतु सरकार चालवत असताना एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीसांना त्रास दिलेला आहे आणि हा दिलेला त्रासाचा एकनाथ शिंदे devendra fadnavis नक्कीच पुढच्या काळामध्ये वचपा काढतील आणि याच रणनीतीचा भाग म्हणून ते एकनाथ शिंदेंना चांगली खाती द्यायच्या तयारीत नाहीत. आणि समजा त्याच्यातून eknath Shinde फार रुसलेच आणि त्यांना सरकारमध्ये सहभागी व्हायचंच नसेल आणि ते सरकारमध्ये सहभागी होण्यास नकार देणार असतील तरीही भाजपला काही फरक पडत नाही. कारण भाजप आणि अजितदादा गट यांचं मिळून भरभक्कम बहुमत होते. मग eknath Shinde नसले तरी काही फरक पडत नाही. आणि एकनाथ शिंदेंची गोची आहे की त्यांना सत्तेत राहिल्याशिवाय त्यांचा पक्ष टिकूच शकत नाही. एकनाथ शिंदे जर सत्तेबाहेर गेले तर त्यांचे सगळे आमदार भाजपमध्ये प्रवेश करायला बसलेले आहेत आणि त्याच्यामुळे जोपर्यंत सत्ता आहे तोपर्यंत एकनाथ शिंदे यांची shivsena टिकणार आहे. त्यामुळे त्यांना devendra fadnavis यांच्यासोबत कसंही करून जुळवून घ्यावं लागणार आहे. पुढच्या काळात devendra fadnavis यांनी एकनाथ शिंदे यांना अगदी गुडघ्यावर जरी आणलं तरी त्यांना ते सगळं तोंड दाबून बुक्यांचा मार जे म्हणतात तसंच एकनाथ शिंदेना ते सगळं सहन करावं लागणार आहे. आणि आता या परिस्थितीमध्ये म्हणजे आता उद्या ते मंत्रिपदाची, कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतील आणि त्या शपथविधीनंतर संध्याकाळी किंवा 1-2 दिवसात खात्यांचं वाटप बी जाहीर व्हायला पाहिजे, परंतु सांगता येत नाहीत. मागच्या वेळी आपण बघितलं होतं की ते 2.5 वर्षाचं सरकार आल्यानंतर खाते वाटप करायलाच बराच वेळ लावला होता. तर ते खाते वाटप ज्यावेळी होईल तर ते खाते वाटपामध्ये शिवसेनेला कुठली खाते मिळत आहेत हे बघणं फार मजेशीर असणार आहे. महत्त्वाचं म्हणजे गृह, नगरविकास आणि महसूल ही खाती कुणाच्या वाटेला जात आहेत हे पाहणं फार मजेशीर असणार आहे. आणि हे तिन्ही खाती म्हणजे विशेषतः गृह खातं तर devendra fadnavis सोडणारच नाहीत आणि कुठलाही सत्तेत असणारा पक्ष गृह खातं स्वतःच्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याच्यामुळे राजकीय विरोधकांची माहिती काढणं, पोलीस खात्याच्या माध्यमातून माहिती काढणं, विरोधी लोकांची माहिती काढणं, आपल्या विरोधात कोण काय कारस्थान करतोय याची माहिती मिळवणं आणि त्यातून आपल्या पक्षाच्या विरोधात किंवा व्यक्तिगत आपल्या विरोधात कोण काही काड्या करत असेल तर त्यांचा वेळीच त्यांना आवर घालणं हे गृह खात्याच्या माध्यमातून काम करता येतं. आणि एवढंच नाही तर सत्तेत येण्यासाठी ज्या काही डावपेच करायचे असतात त्यासाठी गृह खात्याचा फार मोठा उपयोग होतो. त्याच्यामुळे भाजप काही केलं तरी गृह खातं काही सोडणार नाही. महसूल खातं हे सुद्धा फार महत्त्वाचं खातं आहे, कारण सगळी म्हणजे जिल्हाधिकारी असेल, तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील, तर हे सगळी यंत्रणा जी आहे राज्यभरातली ती महसूल खात्याच्या अंतर्गत येत असते. त्याच्यामुळं तेही खातं भाजप सोडेल असं वाटत नाही. तिसरं राहिलं नगरविकास. नगरविकास खातं म्हणजे राज्यभरातल्या ज्या काही महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, तर ही जी मोठी शहरं आहेत ही शहरांचा विकास, त्यांचे आराखडे, त्यांचे इमारतींच्या मंजुरी वगैरे असे जे विषय आहेत आणि हे फार मोठे आर्थिक विषय असतात, विकासात्मक विषय असतात आणि हे सगळं नगरविकास विभागाच्या अंतर्गत येतं. त्याच्यामुळे हेही खातं भाजप काय एकनाथ शिंदेंना सोडेल असं वाटत नाही. आणि मग त्यांना सार्वजनिक बांधकाम खातं देण्याबाबत म्हणजे त्यांना ते आश्वासन दिलं गेलेलं आहे, परंतु ते खातं तुलनेत म्हणजे पहिल्या फळीतलं ते खातं नाही तर दुसऱ्या फळीतलं ते खातं आहे. त्यात पैसे खायला मिळतात भरपूर, भ्रष्टाचार करायला चांगला स्कोप असतो त्या खात्यामध्ये. त्याच्यामुळे ते खातं त्या खातं मिळवायलाही अनेक मंत्री इच्छुक असतात, परंतु एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदावर राहिलेले आहेत आणि मग त्या पदावरून अशा पद्धतीच्या खात्यावर यायचं हे त्यांना थोडंसं नामुष्की वाटत असावी. त्यामुळे ते त्यांची इच्छा असेल की बाबा गृह खातं किंवा नगरविकास खातं किंवा महसूल खातं यापैकी एखादं खातं मला मिळावं. आणि दुसरं असं होणार आहे की सार्वजनिक बांधकाम खातं जर मिळालं म्हणजे तर उद्धव ठाकरेंनी जे एकनाथ शिंदेंना जे खातं दिलं होतं नगरविकास, त्याच्यापेक्षाही दुय्यम दर्जाचं खातं devendra fadnavis आंनी दिलं असा मेसेज लोकांमध्ये, जनतेमध्ये जाणार आहे. आणि त्याच्यामुळेही कदाचित एकनाथ शिंदे थोडेसे नाराज असावेत. तर आता आपण बघूया की काय होतंय उद्याच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर, शपथविधीनंतर. ज्यावेळी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्यावेळी एकनाथ शिंदे यांना कुठलं खातं मिळतंय आणि त्यांच्या सहकारी मंत्र्यांना कुठलं खातं मिळतंय.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.